श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा उत्सवाची सगळ्यांनाच आतुरता लागलेली असते, कारण या दिवशी आपण गुरुपद स्वीकारत असतो. जे नवीन सेवेकरी आहे त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे की आपण केंद्रात जाऊन कशाप्रकारे गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे आणि कशाप्रकारे गुरुपद स्वीकारायचं आहे त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तर थोडक्यात आपण गुरुपौर्णिमेबद्दल आधी माहिती बघून घेऊयात आणि नंतर कसं आपण केंद्रामध्ये जाऊन पूजा करायची ते बघणार आहे. तर गुरुपौर्णिमा उत्सव, गुरुकृपा म्हणजे काय? तर साडेसाती, मंगळ, प्रखर मंगळ, चांडाळ योग, दोन दोन लग्न होण्याचे योग, काहीतरी घटस्फोट, बरेच प्रकार असतात, अपघाती मृत्यू. परंतु सज्जनो, एक गोष्ट सांगू इच्छिते, आपण जर गुरुचरित्र गुरुचरित्र वाचले असेल तर त्यामध्ये गुरुचरित्रात त्रेपन्नवा अध्यायामध्ये दिलेलं आहे, जरी बर ब्रह्मदेवाने एखाद्याच्या कपाळावर दुष्टाक्षरे लिहिले जरी असतील पण मात्र तो कपाळ माथा गुरुचरणी नतमस्तक होत असेल तेव्हा ती वाईट अक्षरे खोडली जातात, तिथं चांगली अक्षरे लिहिली जातात. एवढा महिमा गुरुमध्ये आहे, त्यालाच आपण गुरुकृपा असे म्हणतो. गुरु म्हणजे गुह्यरूप. गुरु अंध अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे वाटेकडे घेऊन जातात जात असतात. आपल्या जीवनात गुरूंना जेवढे महत्त्व आहे तेवढेच किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्व सद्गुरूंना आहे. सर्व मानवजातीला पारमार्थिक आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवणारे, भक्ताला साधकाला मोक्षाप्रत नेणारे सद्गुरू, त्यांच्या स्मरणासाठी, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ पौर्णिमा हा पर्वकाल सांगितला आहे. सुप्रसिद्ध गुरुशिष्यांच्या जोड्या आपणा सर्वांना परिचित आहे. गुरुबिन कोण बताये बाट, हा मायारूपी भवसागर तरून जायचे असेल तर सद्गुरूंची आवश्यकता आहे. सद्गुरूच आपल्याला मोक्षाप्रत नेतात. एकदा त्यांना आपला हात हातात घेतला की ते आपल्याला सोडत नाहीत. सद्गुरूंना शोधण्यासाठी आपणास जावे लागते असं नाही, तर शिष्याची आध्यात्मिक तयारी झाली की ते स्वतःहून आपल्याला शोधत येतात. आपल्या पूर्वप्रारब्ध कर्मानुसार आपल्याला सद्गुरू भेटतात. सद्गुरूकडून एकदा का अनुग्रह घेतला की त्याचे स्मरण अहोरात्र करावयाचे असते. जशी पतिव्रता स्त्री तिच्या पतीचे स्मरण करते, त्याप्रमाणे सद्गुरूंनी दिलेल्या नामात खूप मोठी शक्ती आहे. नामधारकाच्या मागे पुढे उभे राहून ते नाम त्यांच्याकडून पूर्ण करून घेतात. तसेच त्यांची त्यात सत्ता पण असते. सद्गुरू सर्व काही करून घेत असल्यामुळे नामधारकाच्या मीला कुठेही वाव नसतो. सद्गुरूंकडून अनुग्रह घेतला की दुसऱ्या कोणत्याही संतांकडून अनुग्रह घेऊ नये अशी संकल्पना आहे.
त्यांच्याशी एकनिष्ठेने राहावे. एक गुरु एक नाम असावे. त्यांनी दिलेल्या नामात भगवंताचे प्रेम असते. सद्गुरूंची प्राप्ती झाल्यानंतर गुरुसेवा करणे हे शिष्याचे परमकर्तव्य आहे. फक्त गुरु करून भागत नाही, तर गुरुसेवा पण करावी लागते. गुरुसेवा म्हणजे त्यांची आज्ञा पाळणे. मनात कोणताही किंतु न ठेवता, विकल्प येऊ न देता त्यांनी सांगितलेली साधना नित्य नियमाने प्रेमाने करावी. तसेच साधकाची संपूर्ण शरणागती असावी. शरण जाणे म्हणजे काय, तर सद्गुरू ठेवतील त्या अवस्थेत समाधानात राहणे, त्यांच्या इच्छेत आपली इच्छा मिसळणे. कोणत्याही परिस्थितीत नाम घेण्याचे सोडू नये. नामावर सद्गुरूंवर पूर्व पूर्ण विश्वास श्रद्धा ठेवणे. त्यांनी सांगितलेले साधन न करता इतर साधन केल्यास वृथा कष्टच होतील आणि पदरात काही पडणार नाही. सद्गुरूंना जे शरण जातात त्यांचा कार्यभार सद्गुरू उचलतात. त्यांच्या मागेपुढे उभे राहून ते सत्तारूपाने त्यांना मदत करतात. सद्गुरू नावड्याचे काम करतात. आपली जीवनरूपी नौका योग्य दिशेला घेऊन जातात. भगवंताच्या आशीर्वादानेच आपली सद्गुरूंशी भेट होते व सद्गुरूंकडे नाम मिळाल्यानंतरच ईश्वराच्या व्यापक स्वरूपाची माहिती कळते, महती कळते. सद्गुरूंचे अनुसंधान राखणे महत्त्वाचे. कोणतेही प्रापंचिक काम करत असताना सद्गुरूंवर मन एकाग्र करणे यालाच अनुसंधान असे म्हणतात. सद्गुरूंना दृष्टीआड होऊ न देणे म्हणजेच अनुसंधान. अनुसंधान ठेवण्यासाठी त्यांनी दिलेले नाम नियमितपणे घेणे. प्रपंच करताना आपले लक्ष मात्र सद्गुरूंच्या चरणी असावे, ते म्हणजेच अनुसंधान. गुरु कोणाला म्हणावे? आता जिथे आपले समाधान होते, संशय शंका फिटतात तेच गुरुपद म्हणावे. गुरुपद गुरुतत्व सर्व ठिकाणी एकच असते. म्हणूनच ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुतत्व एकच असल्यामुळे सर्व सद्गुरूंमध्ये आपले सद्गुरू आपल्याला पाहता आले पाहिजे. हे सद्गुरू साधकाला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती देतात. साधकाच्या प्रारब्धात यत्किंचितही बदल फेरफार करत नाही, परंतु तो भोग सोयीने म्हणजे सहजतेने भोगण्याची तरतूद मात्र निश्चितपणे करतात. भोगाची तीव्रता कमी करतात. भोग भोगताना जी मदत आवश्यक असेल त्याबद्दल मार्गदर्शन करतात. उदाहरणार्थ पैशाची सोय, मनुष्यबळ, हवी ती व्यक्ती भेटणे असे. आपल्याला जर आध्यात्मिक ज्ञान मिळावे असे वाटत असेल तर सद्भावाने सद्गुरुचरणाची सेवा करावी. जिथे गुरुक्षेत्र आहे तिथेच मोक्ष देणारी काशी, पंढरपूर आहे हे ध्यानात घ्यावे. सर्व तीर्थे तिथे लोळण घेत असतात. देवांचे देवसुद्धा तिथे वस्तीस आलेले असतात. सद्गुरूंचा महिमा अपार आहे. तो ऋषींनाही वर्णन करता आला नाही. त्यांची लीला अगाध आहे. तिथे मुकेही बोलतात, लुळे काम करतात, पांगळे पर्वत चढून जातात. सद्गुरू म्हणजे वैराग्याचे मंदिर, शांती सुखाचे माहेर, शम दमन केलेले, भक्तिज्ञानाची पेठ, शुद्धिभाव इत्यादी गोष्टी त्यांचे ठाई असतात.
जेव्हा साधकाला अनुग्रह होतो तेव्हा तो त्याचा दुसरा जन्म असतो. त्याच्या साधना काळात सद्गुरू साधकाचे सर्वतोपरी रक्षण करतात. सद्गुरू आपल्या जीवनाला, विचारांना दिशा देतात. वेळोवेळी मार्गदर्शन मिळते. जीवन सुपंथावर चालते. अध्यात्मज्ञान त्यांच्या कृपेनेच मिळते. सद्गुरूंचा सहवास हा सुमधुर असतो. ते चालते बोलते ईश्वराचे अंशच असतात. साधकाने कोणत्याही गुरूंची निंदा करू नये. तसेच आपल्याही गुरूंची निंदा कोणी केलेली ऐकू नये. तिथून निघून जावे. गुरुनिंदा करणे म्हणजे महापाप होय. गुरु ही कोणी व्यक्ती नसून ती एक चैतन्य शक्ती आहे. गुरूंचे अनेक प्रकार आहेत. पुस्तक गुरु, चंदन गुरु, अनुग्रह गुरु, कर्मगुरू, विचारगुरू, वात्सल्यगुरू, स्पर्शगुरू. कैलास पर्वतावर भगवान शंकर व भगवानी पार्वती माता पारमार्थिक गप्पा करत बसले असता पार्वती मातेने श्री भगवान शंकरांना सर्वजणांच्या उद्धाराविषयी प्रश्न विचारला. कोणत्या मार्गाने गेले असता सामान्य जनांचा उद्धार होईल? त्यावेळी भगवान शंकरांनी श्री गुरुगीतेची महती सांगितली. श्री गुरूंचे सतत स्मरण, गुरूंनी दिलेल्या नामाचा सदा सर्व काळ जप, त्यांची आज्ञा प्रमाण मानून त्याप्रमाणे मनापासून आचरण करणे, काया वाचा मने स्वेने वित्ते प्राणे त्यांची सेवा होणे आवश्यक आहे. एखाद्या वेळी श्री भगवान शंकर क्रोधित झाले तर गुरु सांभाळून घेतात, परंतु गुरु क्रोधित झाले तर शंकर सांभाळून घेत नाही. तेव्हा श्री गुरूंना शरण जाणे महत्त्वाचे. श्री गुरु दयेचे सागर, शांतीचा महामेरू, क्षमा या तिन्ही वस्तू वस्ती त्यांचे ठाई असते. भुक्तिमुक्ती देणारे त्रिकालज्ञानी ध्यानास बसल्यास त्यांचे स्मरण, पूजे श्री गुरुचरण, मंत्र, त्यांनी लिहिलेले नाम एवढे झाल्यास श्रीगुरूंची कृपा होऊन साधक मोक्षात्र मोक्षप्राप्तीला जातात. तेव्हा श्रीगुरूंचेच भजन, चिंतन, स्मरण आणि नमन करावे. तर अशा प्रकारे ही होती गुरूंची महती. म्हणून गुरुपद किंवा गुरुची सेवा क गुरुपद घेतल्यानंतरही गुरुची सेवा करणे, गुरुची साधना करणे हे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आता आपण बघूयात की गुरुपौर्णिमेचा उत्सव हा प्रत्येक सेवेकरींनी कसा साजरा करायचा आहे. तर बरेच सेवेकरी नवीन आहेत, त्यांना गुरुपौर्णिमा, गुरुबर याबद्दल माहिती नसेल कदाचित, तर त्यांच्यासाठी सांगते आहे. गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण सकाळी लवकर घर उठून घरातील देवपूजा करावी. त्यानंतर केंद्रात यावे. केंद्रात आल्यावर सर्वप्रथम हातपाय धुवावे, औदुंबराची प्रदक्षिणा करावी. दरबारात आल्यावर स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करावा. नंतर नॅपकिन, विडा, दक्षिणा, नारळ, खडीसाखर इत्यादी साहित्याचे एक ताट घेऊन समोर बसून पुढील विनंती करावी आणि सर्व साहित्य महाराजांपुढे ट्रेमध्ये ठेवावे. नारळाची शेंडी ही महाराजांकडे करावी. आता विनंती कशी करावी? तर विनंती अशी करावी की आजपासून आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आपणच आमचा योगक्षेम चालवावा. मी आपली तन मन धन व वाणीने सेवा करेन. या गोष्टींची जाणीव पदोपदी ठेवून मी आपली तन मन धन व वाणीने सेवा करेन. तसेच माझ्या जीवनातील शिल्लक वेळ मी राष्ट्रकार्यासाठी देईन. नंतर परत त्रिवार मुजरा करावा.
त्यानंतर केंद्रात गुरुपद घ्यावे. आता गुरुपद कसे घ्यावे तर केंद्रात काही सेवेकरी स्वामी महाराजांचा अभिषेक करतात, तेथे जाऊन शांतपणे लाईन बसून आपलं गुरुपद घ्यायचं. गुरुपद घेत असताना मनात पुढीलप्रमाणे विचार म्हणावे. हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग सांभाळ योग्य सांभाळ करावा यो व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे. नंतर सर्व झाल्यानंतर आपणास तीर्थ देतात, ते तीर्थ हातात घेऊन तो प्राशन करताना तिथे समोर एक मंत्र असतो, तो म्हणावा. मंत्र असा आहे, अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थजठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. हे सर्व झाल्यानंतर परत महाराजांना त्रिवार मुजरा करावा, आपली सेवा करावी किंवा आरतीची वेळ असेल तर आरती करावी. याप्रमाणे गुरुपद स्वीकारावे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.